श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. लवकरच येत आहे एकतीस मार्च रोजी आपल्या सगळ्यांच्या आवडीचा दिवस म्हणजे स्वामी प्रकट दिन. कृपया याला कोणीही स्वामी जयंती म्हणू नका, कारण हा शब्द चुकीचा आहे. स्वामी प्रकट दिन म्हणा. स्वामी हे प्रकट झालेले होते, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. स्वामी वारुळातून प्रकट झालेले होते, ना की स्वामी जयंती किंवा पुण्यतिथी. म्हणजे पुण्यतिथी म्हणणं एक वेळ तरीही ठीक आहे, कारण की त्यांची पुण्यतिथी अक्कलकोटमध्येच साजरी झालेली होती. मात्र जयंती वगैरे शब्द नाही, तर स्वामी प्रकट दिन आपल्याला सगळ्यांना म्हणजे साजरा करायचा आहे, अत्यंत उत्साहात साजरा करायचा आहे. आणि तसं म्हटलं तर प्रकट दिन येणार म्हणून काही खास सेवा तर करायच्याच आहेत, पण रोजच्या आयुष्यात सुद्धा महाराजांच्या सेवा करायला कधीही विसरू नका. कारण बघा, वार्षिक पेपर, वार्षिक परीक्षा ही वर्षातून एकदा येते, पण त्याचा सराव आपल्याला वर्षभर करावा लागतो. मला काय म्हणायचं आहे ते नेमकं तुमच्या लक्षात आलं असेल की प्रकट दिन हा वर्षातून एकदा येतो, पण त्यासाठी रोज थोडी थोडी सेवा जर केली तर एकदम लोड पडेल का? तर नाही. आणि एकदम केलेली सेवा म्हणजे एकदम केलेला अभ्यास आपल्या लक्षात राहील का? तर नाही. थोडा थोडा केला तर तो आपल्या लक्षातही राहील आणि तो आपल्या लिखाणातही चांगला येईल. तसंच सेम अगदी सेवेचं आहे, रोज थोडी थोडी केली तर ती भगवंतापर्यंत पोचते पण आणि आपल्यालाही समाधान मिळते. रोजच्या आयुष्यात सेवा केल्याचे आपल्याला पुण्य प्राप्त होते आणि रोज थोडा वेळ धार्मिक कार्यात आपला जातो. म्हणून वर्षातून एकदा सेवा न करता वर्षभर आपण स्वामी सेवेकरांनी, सगळ्या स्वामी सेवेकरांनी सेवा केली पाहिजे. आता मी आजचा व्हिडिओ का केला आहे, तर मी स्वतः प्रकट दिनापर्यंत काय काय सेवा करणार आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे आणि तशा पद्धतीनं तुम्हाला जमल्यास अवश्य सेवा करा. आता सगळ्यात आधी सांगते की ज्या माझ्या मैत्रिणी किंवा दादा लोक असतील जे ऑफिसला जातात, ज्यांना खरंच सकाळी नऊ ते रात्री नऊ वेळ नाहीये, अशा लोकांनी काय सेवा कराव्यात, त्यांच्यासाठी मी अगोदर पटकन एक सेवा सांगते की त्या लोकांनी काय करावं. तर ज्यांनी ऑफिसला जातात, ज्यांना खरंच वेळ नाहीये दोन दोन तीन तीन तास एक पारायण किंवा काय जे आपली सेवा आहे ती करायला, त्या लोकांनी एक माळ श्री स्वामी समर्थ आणि अकरा वेळा तारक मंत्र या दोनच सेवा आजपासून आयुष्यभर कायम करा, काहीही करण्याची गरज नाही. शक्य झालं तर त्यात सारामृताचे, स्वामी सारामृताचे तीन अध्याय पण ऍड करा. बास, एवढ्या तीन सेवा तुम्हाला करायच्या आहेत. ज्यांना अजिबात वेळ नाहीये, केवळ आयुष्य तुमच्या पूर्ण दिवसातले दहा मिनिट तुम्हाला महाराजांसाठी काढायचे आहेत, सेवेसाठी काढायचे आहेत. आणि बाकी सगळी सेवा म्हणजे आपण घरासाठी करतो ते काम, जे आपण पैसे कमवतो तीही एक सेवा आहे. आपल्या घराच्या सुखासाठी, आपल्या मुलांच्या सुखासाठी, आपल्या भविष्य भवितव्यासाठी. आणि तसंच आपल्याला काही जर दान धर्म, अन्नदान सेवा कराव्या वाटल्या तर अर्थातच पैशाचीही गरज आहे. त्यामुळे जी लोक ऑफिसला जातात, ज्यांना अजिबात वेळ नाही, त्यांनी पाच मिनिटं दहा मिनिटं काढून या तीन सेवा करा. एक माळ जप करायला कितीही व्यवस्थित निवांत केली तर पाच मिनिटं लागतो. अकरा वेळा तारक मंत्र म्हणायला पाच मिनिटं लागतात. आणि जर सारामृताचे अध्याय ऍड केले तर त्याला एक दहा मिनिटं, आणि जर फक्त दोन सेवा केल्या तर एकूण दहा मिनिटं. तर तुम्ही यातलं काहीही निवडू शकता. सेवा या सेवा आहेत, त्या किती केल्या यापेक्षा त्या किती भक्तिभावाने केल्या ह्याला जास्त महत्त्व द्यायचं आहे. म्हणूनच भगवंत म्हणजे म्हटलं जातं की उपास नका करू, उपासना करा. म्हणून ज्यांना जमती त्यांनी अगदी अवश्य सेवा करा, पण ज्यांना नाही जमत तर त्यांनी किमान एवढं तरी करा. म्हणजे आपल्या गुरुचरणी थोडा तरी वेळ द्या, महाराजांशी बोला. महाराजांना तुमचा वेळ हवा आहे, तुमची भक्ती हवी आहे, ना की महाराजांना तुम्हाला झालेला त्रास किंवा तुमची झालेली धावपळ, तुमची झालेली म्हणजे जी धडपड आहे ती नाही त्यांना बघायची. तर त्यांना तुमचा थोडासा मौल्यवान वेळ हवा आहे. बाकी महाराजांना तुमच्याकडून माझ्याकडून काहीही नको आहे. तर चला, ही छोटीशी सेवा तुम्हाला सांगितली. आता ज्यांना वेळ आहे, जसं की मला आहे वेळ, सगळं काम करूनही माझ्याकडे वेळ उरतो, किंवा ज्या महिला घर सांभाळतात, लहान बाळ पण आहे तरीही त्यांना दिवसभरात दोन तीन तास, एक दोन तास मिळतात, त्यांनी काय सेवा कराव्यात किंवा त्यांच्यासाठी काय सेवा आहेत याच्यावर पण व्हिडिओ बनवा असे मला प्रश्न आले होते. आणि त्यासाठीच मी हा व्हिडिओ केलेला आहे की दोन्ही प्रश्नांची उत्तरं म्हटलं एकाच व्हिडिओमध्ये द्यायची. तर आता मी स्वतः काय सेवा करणार आहे, तर तुम्हाला माहिती आहे आपले मासिक धर्म हे सगळं चालू असल्यामुळे ह्याच्या आधीपासूनची म्हणजे एकवीस दिवसाची सेवा मलाही करणे शक्य झालं नाही. म्हणून आता येत्या वीस तारखेपासून, म्हणजे आज मला वाटतं आहे सोळा तारीख, सतरा अठरा एकोणीस तीन दिवस राहिले, वीस तारखेपासून ते एकतीस तारखेपर्यंत, वीस तारखेपासून ते एकतीस तारखेपर्यंत आपल्याला स्वामी सारामृताचे अकरा पारायणे करायचे आहेत. स्वामी सारामृताची अक-, अकरा पारायणे करायची आहेत. त्याला मांडणी करायची का, त्याची पूजा कशी करायची, काय काय नियम आहेत, हे सगळं आता पुढे जाऊन तुम्हाला सांगते. लक्षात ठेवा, सा-, स्वामी सारामृताची दोन प्रकारचे ग्रंथ मिळतात. एक अक्कलकोट मठातला सारामृत ग्रंथ जे संपूर्ण विश्लेषणासहित आहे, आणि केंद्रातला एक ग्रंथ जो काही श्लोक काटछाट करून रोजच्या दिनचर्येमध्ये पटकन व्हावं म्हणून दिलेला आहे. तुम्ही दोन्हीतलं कोणतंही घेऊ शकता. माझ्याकडे केंद्रातलं आहे, पण आता म्हणजे तिकडं अक्कलकोटचं होतं, पण आता मी अक्कलकोटला गेल्यावर किंवा माझे जे दुकानदार आहेत त्यांच्याकडून मी अक्कलकोटचं खास स्वामी सारामृत मागवणार आहे, कारण त्यात एक एक शब्द शब्द इतका सुंदर आहे की त्यात आपण रमून जातो. आणि जे केंद्रातलं आहे तेही छान आहे, पण त्यात बऱ्याच श्लोक, बऱ्याच ओव्या कट केलेल्या आहेत. म्हणून ज्यांनी ज्यांना जमेल त्यांनी अक्कलकोटचं एकवीस स्वामी सारामृताचा ग्रंथ घ्या, एकवीस अध्यायांचा, एकवीसच अध्याय आहेत, पण एक अध्याय जवळजवळ सात सात आठ आठ पानांचा आहे. भले एक अध्याय रोज वाचा, पण शक्यतो त्या ग्रंथाला जास्त तुम्ही महत्त्व द्या असं मला वाटतं. पण ज्यांना वेळ नाहीये, ज्यां ज्यांना केंद्रातला ग्रंथ आहे ज्यांच्याकडे, त्यांनी तो वाचा. चालतायत, दोन्हीही चालतायत, काही हरकत नाहीये. मी माझं सांगितलं तुम्हाला. तर तुम्हाला काय करायचं आहे, म्हणजे आपल्या सगळ्यांना काय करायचं आहे, तर वीस तारखेला सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळ करायची आहे. आता ज्यांचे पिरियड वगैरे आहेत त्यांनी आत्ता म्हणजे उद्यापासूनच सुरुवात करा. मध्ये चार दिवस गॅप आला, आता मला कसं येईल, वीस तारखेपासून कुठलाही खंड मला मध्ये येत नाहीये, त्यामुळे मी अगदी ओळीनं सेवा करू शकते. म्हणून मी थांबले होते की एकदा आपल्या या गोष्टी होऊन गेल्या की आपण सेवेला व्यवस्थित रिकामं होतोय, म्हणून मी थांबले होते. आता मला वीस तारखेपासून प्रकट दिनापर्यंत कोणतीही अडचण मध्ये येणार नाहीये. ना मी कुठल्या गावाला जाणार आहे, ना मला कुणाकडे जायचं आहे. या खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत बरं का, की तुम्ही जेव्हा संकल्पयुक्त पारायण करता, परान्न संपूर्ण वर्ज्य करायचं. कुठल्याही दुसऱ्या गावाला जाऊन, दुसऱ्याच्या घरी जाऊन पारायण करायचं नाही. तुमच्या घराला, तुमच्या कुटुंबाला त्याचा लाभ झाला पाहिजे, म्हणून आपल्या घरातच बसून हे पारायण पूर्ण करायचं. संकल्पयुक्त पारायणामध्ये ब्रह्मचर्याचे कडकडीत पालन करायचे आणि मांसाहार तर संपूर्ण वर्ज्य करायचा. हे चार पाच नियम आहेत. बाकी तुम्ही गादीवर वगैरे झोपू शकता. गुरुचरित्रासारखे नियम कडक नाही आहेत. गुरुचरित्राचा सुद्धा व्हिडिओ लवकरच घेऊन येईन मी, सप्ताहाचा जो काही आहे तो. तर वीस तारखेला लवकर उठायचं आहे, स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. मूर्ती हवी असेल, प्रकट दिनाला बसवायची असेल तर माझ्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, सत्याहत्तर सत्तावन्न चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव एक्केचाळीस या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. असे सारखे फोन येत असतात बघा, कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला मूर्ती मिळून जाईल. पितळेचीच मूर्ती देवघरात बसवा किंवा चांदीची. चांदीची खूप महाग जाते, मला स्वतःला अजून शक्य झालेलं नाहीये, कारण पोकळ मूर्ती स्वस्त मिळती, भरीव मूर्ती स्वस्त मिळत नाही. म्हणून एक पितळेची सुंदर मूर्ती एवढी घरात आणून बसवा, ज्याची सेवा तुमच्याकडून व्यवस्थित होईल. मोठ्या मोठ्या मूर्ती या देवघरात बसवू नयेत, मोठ्या मूर्ती या देव्हाऱ्यात बसवाव्यात. ऑलरेडी तुमच्याकडे असेल तर तुम्ही ती हॉलमध्ये ठेवा आणि पितळी मूर्तीची स्थापना देवघरामध्ये करा. तर देवघरामध्ये जी मूर्ती असेल ती तुम्हाला ताटामध्ये घ्यायची आहे, तामणामध्ये घ्यायची आहे तामण स्वच्छ घासून घ्यायचं आहे, पाण्याने, पंचामृताने, पुन्हा पाण्याने असा श्री स्वामी समर्थ म्हणत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. मूर्ती स्वच्छ पुसून त्याची पूजा जी काही करतो आपण तशी करून घ्यायची आहे. हिना अत्तर वगैरे तुम्हाला माहिती आहे, हे सगळं करून घ्यायचं आहे. अगरबत्ती, दिवा, उदबत्ती सगळं लावून घ्यायचं आहे. आसन घालायचं आहे. वेगळी पूजा मांडण्याची गरज नाही. आवड असेल, घरात जागा असेल, वेगळी पूजा मांडली तरीही चालेल, काही वाईट नाहीये. उलट एक दिसायलाही छान दिसेल आणि आपल्यालाही प्रसन्न वाटेल आणि महाराजांनाही चांगलं वाटेल. म्हणून जर भरपूर मोठं देवघर असेल तर एका वेगळ्या चौरंगावर महाराजांना अवश्य ठेवा. आपल्यालाच बघा एक सुंदर वाटतं. गणपती बसल्यावर कसं घरात छान वाटतं, तसं प्रकट दिनापर्यंत जर महाराजांना बसवलं तर तुम्हाला छान वाटेल. त्यामुळे घरात जर जागा असेल तर तुम्ही वेगळी पूजा मांडली तरी चालेल. हे सगळं झाल्यानंतर सगळ्यात आधी स्वामी स्तवन म्हणायचे. स्वामी स्तवन म्हटल्यानंतर एक माळ स्वामी समर्थांची जपाची माळ करायची. या दोन सेवा आधी करायच्या रोज अकरा दिवस. आणि त्यानंतर स्वामी सारामृतातले एक अध्याय ते एकवीस अध्याय एकदाही न उठता, म्हणजे एक मांडी पारायण ज्याला म्हणतात, एकदाही न उठता तुम्हाला एक ते एकवीस अध्याय वाचायचे आहेत. ज्यांना ज्यांना शक्य आहे नव्याण्णव टक्के लोकांनी एकदाही न उठताच पारायण करायचं आहे, त्याला जास्त महत्व आहे. मात्र लहान बाळ आहे उठू शकता, कारण बाळ ह्या गोष्टी आपण काही केल्या थांबवू शकत नाही. आजारी आहात, काही कारणानं तुम्हाला बाथरूमला वगैरे जावं लागतं, उठू शकता, पुन्हा हातपाय स्वच्छ धुवून बसायचं आहे. मांडी घालता येत नाही, खुर्चीत बसू शकता, काहीही हरकत नाही. आजारी आहात, एकदा एका बैठकीत पारायण नाही करू शकत, सकाळी थोडे आणि संध्याकाळी थोडे करू शकता, दुपारी बारा ते साडेबारा हा कालावधी सोडून. पण ज्यांना शक्य आहे, जे अगदी फिट आहेत, त्यांनी अजिबात आळस म्हणून किंवा कंटाळा आलाय म्हणून उठू नका. त्या सेवेला जास्त महत्व आहे. या चार पाच लोकांनी सोडले तर बाकी सगळ्यांनी एक मांडी पारायण करायचे आहे, त्याला खूप महत्व आहे. पारायण झाल्यानंतर स्वामी सारामृत ग्रंथाची सुद्धा पूजा करायची आहे. शिरा, खडीसाखर, दूध साखर जे तुम्हाला जमेल तो नैवेद्य दाखवायचा आहे. आता संकल्पयुक्त पारायण करणार असाल, म्हणजे तुमची एखादी इच्छा आहे आणि त्यासाठी तुम्ही संकल्प करत आहात, तर संकल्प केल्याशिवाय पारायणाला सुरुवात करायची नाही. पूजा वगैरे सगळी करून झाली की एका उजव्या हातामध्ये आपल्या एका एक फूल, अक्षता, पाणी हे घ्यायचं आहे आणि तुमचं नाव, तुमचं गोत्र, गोत्र माहीत नसेल तर काश्यप, काश्यप गोत्र, जन्म ठिकाण आणि सॉरी जन्म ठिकाण नाही, राहण्याचे ठिकाण, हे सगळं बोलून, महिना, वार, तिथी हे सगळं बोलून मी आजपासून हे संकल्पयुक्त पारायण करत आहे आणि महाराज माझ्याकडून ते करवून घ्यावे असं म्हणून त्याच्यावर पाणी सोडायचं आणि ते पाणी तामणातलं तुळस सोडून कोणत्याही झाडाला घातलं तरी चालेल. अशा प्रकारे संकल्प झाल्यावर स्वामी स्तवन, एक माळ जप आणि एकवीस अध्याय. आज जर तुम्ही सकाळी वाचायला बसलात तर रोज सकाळीच वाचायचंय. उद्या आज जर तुम्ही संध्याकाळी वाचायला बसलात तर रोज संध्याकाळीच वाचायचे. एकच वेळ, एकच आसन ठेवायचं.
आणि दिवा एक ते एकवीस अध्याय वाचून होईपर्यंत तुपाचा किंवा तेलाचा जो काही दिवा लावाल तो तुमचा राहिला पाहिजे, ह्याची काळजी घ्यायची. बास एवढेच नियम आहेत, या पलीकडे काही नाही. मात्र आता अजून एक गोष्ट सांगायची राहिली की बरेच जण हॉस्टेलला राहतात, महिला असतील, मुलं असतील, मुली असतील, त्यांना मेसचं खावंच लागतं. मेसचं खावा, काही हरकत नाही, मात्र मांसाहार टाळा. आणि मेसचं खाताना महाराजांना प्रार्थना करा की या अन्नात जे काही चुकून माकून दोष असतील त्याबद्दल माफी असावी. मला इलाज नाहीये म्हणून मी हे जेवण करत आहे. आणि अन्न हे शेवटी पूर्ण ब्रह्म आहे, त्याला नावं नाही ठेवायची. जे काही समोर येईल ते खायचं, त्यातलाच महाराजांना स्मरण करून नैवेद्य दाखवायचा, मनातल्या मनात दाखवायचा, म्हणजे प्रत्यक्ष दाखवलं तर ताटाभोवती पाणी फिरवलं तरीही चालेल. आणि जेवण करून घ्यायचं. फक्त मांसाहार करायचा नाही. या दिवसात घरातही मांसाहार करायचा नाही. माझा मांसाहाराचा विषय बऱ्याच जणांना पटत नाही. ज्यांना पटत नसेल त्यांना खरंच मनापासून मी त्यांची माफी मागते. पण म्हणजे माझ्याबद्दल असं बोललं गेलं होतं किंवा बोललं जातं की आमची मेसच आहे, मग आम्हाला ते शिजवून घालावंच लागतं, मग आम्ही सेवा करायची नाही का? मी असं कधीच म्हटलं नाहीये तुम्हाला. तुमचं जर त्यावरच पोट चालतं तर तुम्ही ते करू शकता. फक्त आणि फक्त माझं एवढंच म्हणणं आहे की महाराजांना स्मरून डोळे मिटून एकदा आपल्या अंतरात्म्याला विचारा की मांसाहार करून स्वामी सेवा करावी का? मांसाहार कोणत्याही देवाला, महाराजांनाच नाही तर जगातल्या कुठल्याही देवाला मांसाहार चालतो का? किंवा एका आपले विशिष्ट प्रकारच्या एका प्राण्याच्या रक्ताने हात भरल्यावर त्याच हाताने केलेली पूजा देव स्वीकारतील का? ह्याचा थोडासा विचार करा. बाकी मी जर याआधी कधी बोलले असेन की तुम्ही मेस चालवता तर तुम्ही मग मांसाहाराचे डबे बंद करा वगैरे, असं जर माझ्याकडून काय होतं मी तुम्हाला सांगते, मांसाहाराचा विषय निघाला की माझी जीभ सरकते, मी काहीही बोलते. कारण अगदी आमच्यातलंही कुणी असू दे किंवा कुणी असू दे, मला थोडा मांसाहाराबद्दल थोडासा मनात प्रचंड हे आहे की नाही, असं नाही झालं पाहिजे किंवा लोकांनी नाही केलं पाहिजे. जसं सेवा वाढावी अशी माझी इच्छा आहे, तसंच मांसाहार बंद करून लोकांनी व्हेजकडे वळावे ही सुद्धा माझी एक तळमळ आहे. आणि खरं सांगते, जो खरा सेवेकरी आहे ना त्याच्याकडून महाराज ते सोडवून घेतात म्हणजे घेतात. त्या माणसाला स्वतःलाच इतके वाईट अनुभव येतात त्या अन्नातून की ते माणूस ते बंद करतं. बाकी तुमची मेस असेल, तुमचं ते दुकान असेल, तर तुमची इच्छा की तुम्ही काय करायचं, मी त्यामध्ये आड येणारी कोणीही नाही. त्यामुळे माझ्याबद्दल जर असे गैरसमज कोणी करून घेतले असतील की तुमचा व्यवसायात मी आड येते किंवा मी तुम्हाला म्हणते स्वामी सेवा करू नका, तर त्या मताची मी नाही. याआधी कधी बोलले असेल व्हिडिओमध्ये मला आठवत नाही, पण जर बोलले असेल मी की डबे बंद करा किंवा डब्यामध्ये शाकाहार द्या वगैरे असं जर माझ्याकडून बोलून कुठल्या महिलांचे माझ्यामुळे मन दुखावले गेले असेल तर मला खरंच माफ करा. पण स्वामी सेवेकरी असाल, दत्त सेवेकरी असाल तर खूप जेवढी सेवा तुम्हाला वाटते ना सोपी आहे, तेवढं त्यात टिकून राहणं अवघड आहे. सेवेचं फळ का मिळत नाही ह्याचं एका भाषेतलं उत्तर आहे की मांसाहार वगैरे महाराजांना, दत्त महाराजांना पटत नाही आणि त्यामुळे कधी कधी त्याचं फळ मिळत नाही. ह्याचं उत्तर तुमच्याकडेच आहे आणि तुमच्या मनाला जेव्हा पटेल की हे मी नाही करणार तेव्हा तुम्हाला अनेक मार्ग सापडतील की त्यातून आपण काय केलं पाहिजे. ते म्हणजे एकच सांगते, डोळे मिटून शांत बसा आणि अंतरात्म्याला विचारा की मांसाहार करावा का, केला तर काय करावं. आता काही जण म्हणतात की आमचे पतीच ऐकत नाहीत. मी काय म्हणते तुम्हाला, द्या त्यांना करून, पण त्या दिवशी तुम्ही देवघराला हात लावू नका. मला हे आवडत नाही की मला असे सुद्धा मेसेजेस येतात की गुरुचरित्राचं पारायण करतोय, ब्रह्मचर्याचं पालन मोडलं माझ्याकडून, आता काय करू, आज मी चुकून रस्सा खाल्ला, आता काय करू. अरे तुम्ही सेवा करताय, मग तुमच्या जिभेवर, तुमच्या इंद्रियांवर तुमचा कंट्रोल पाहिजे. म्हणजे प्रत्येकाच्या पाहिजे की आपण काय बोलतोय, काय मेसेज करतोय, कशासाठी फोन करतोय. तर गुरुचरित्रासारख्या पावन ग्रंथाचं तुम्ही वाचन करताय आणि तुमच्याकडून मांसाहार केला जातोय, तुमच्याकडून ब्रह्मचर्याचं पालन मोडलं जातंय, हे कितपत योग्य आहे ह्याचा विचार तुम्हीच करा. तुम्हालाच तुमच्या प्रश्नांची उत्तरे मिळतील. एवढी मोठी मी कोणी नाहीये की तुम्हाला असं काही सांगावं, आणि याआधी सांगितलं असेल तरी मला मनापासून माफ करा, मी माफी मागते. फक्त माझी एवढीच इच्छा आहे की नका करू, अशी माझी इच्छा आहे, बाकी ज्याची त्याची इच्छा. तर अशी वीस ते एकतीस तारखेपर्यंत आपल्याला सुंदर अशी सेवा करायची आहे. बाकी प्रकट दिनाच्या आधी गुरुचरित्र कसं करावं किंवा प्रकट दिनाची पूजा कशी करावी या सगळ्याचे व्हिडिओ मी लवकरात लवकर घेऊन येण्याचा प्रयत्न करते. तेच सांगितलं, मी वाटच बघत होते की मी या सगळ्यातनं मोकळी कधी होते, म्हणजे तुम्हाला मला हे सगळे व्हिडिओ प्रत्यक्षात दाखवता येतील. तर चला, आत्ताच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. श्री स्वामी समर्थ.